नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. आपण आज जो satya anubhav ऐकणार आहोत त्याचं नाव आहे आयेशा व्हिला. सदरील घटना मुंबई पुणे हायवेवरील lonavala येथील आहे. आजच्या सत्य अनुभवाला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाचं, आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्यांचे किंवा त्यांच्या माहितीतील लोकांना आलेले satya anubhav आपल्याला पाठवायचे असतात, परंतु ते कसे पाठवावे हा प्रश्न पडतो. तेव्हा तुम्हाला जर आपल्याला तुमचे अनुभव पाठवायचे असतील तर आपल्या भुतांच्या जगात ॲट जीमेल डॉट कॉम या मेल I डीवरती मेल करू शकता, जो खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. किंवा मग फेसबुकवरील आपले भुतांच्या जगात या नावाचे जे पेज आहे तिथे, नाहीतर इन्स्टावर मेसेज करू शकता. त्याचबरोबर सगळ्यांना आपल्या चॅनेलवरील नवीन सत्य अनुभवांच्या कथांबाबत अपडेट मिळावी यासाठी आपण व्हॉट्सअपवर भूतांच्या जगाचं चॅनेल सुरू केलं आहे. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे. तेव्हा सगळ्या मंडळींना विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला व्हॉट्सअपवर फॉलो करा आणि तिथे नवीन अपडेट मिळवत राहा. तर चला सुरुवात करूया आजच्या अनुभवाला. पण त्याआधी नव्या मंडळींनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळींनो, आपण सगळ्यांनी पुण्याला जाताना किंवा थंड हवेचे ठिकाण म्हणून फिरण्यासाठी मुंबई पुणे हायवेवरील lonavala, खंडाळा या ठिकाणाचं नाव बरेचदा ऐकलं असेल. त्यात कदाचित तिथेच असणारा आयेशा व्हिला या नावाचा बंगला तुमच्या नजरेस पडला असेल. पण एक पडीक बेवारस म्हणून उभ्या असणाऱ्या या बंगल्याच्या मागे एक रक्तरंजित इतिहास आणि हृदयाचा थरकाप उडवणारी भुताटकी असेल यावर आधी विश्वास बसला नव्हता. माझे स्वतःचे माहेर पुणे, त्यामुळे जेव्हा या वास्तूविषयी आणि तेथील भुताटकीविषयी कळालं तेव्हा मी सहज पुण्याला जाताना स्वतः जुन्या मुंबई पुणे हायवेवरून लोणावळ्यापासून काहीसं लांब खंडाळ्याजवळ स्थित असलेली ही वास्तू दुरून पाहिली आणि खरंच ज्याप्रमाणे देवळात गेल्यावर आपल्याला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जाणवते, त्याप्रमाणे लांबूनच त्या वास्तूकडे पाहून एक वेगळ्याच प्रकारची नकारात्मकता, निराशा आणि अमानवीय शक्तीचं वर्तुळ आपल्या सिक्स सेन्सला जाणवू लागतं. आयेशा व्हिला आणि त्या बंगल्याच्या पार्किंगमध्ये उभी असणारी रोल्स रॉयल ही गाडी आजच्या काळात अमानवीय गोष्टींचं प्रतीक म्हणून उभ्या आहेत. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा जो बंगल्याचा फोटो दिसत आहे तो आहे आयेशा व्हिला आणि हीच ती रोल्स रॉयल गाडी. आणि या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही गाडी दोन हजार चार साली आलेल्या सुनील शेट्टीच्या लकीर नावाच्या पिक्चरमध्ये सुद्धा दिसली होती. आजची कथा ऐकताना कदाचित ही स्टोरी तुम्हाला एखाद्या पिक्चरची कहाणी वाटू शकेल, पण भूतांवर निर्मित होणारे चित्रपट हे देखील सत्य घटनांपासून प्रेरित होऊन तयार होतात. तर अशा या आयेशा व्हिलावर अमानवीय शक्तींचं, अदृश्य ताकदीचं सावट कसं काय पसरलं हे जाणून घेण्याआधी त्या बंगल्यामागचा रक्तरंजित इतिहास ऐकावा लागेल. साधारण आजपासून साठ वर्षांपूर्वीची घटना. मुंबईमध्ये राहणारं एक ख्रिश्चन जोडपं आणि त्यांची एकुलती एक मुलगी आयेशा, वय वर्ष सतरा. हे कुटुंब मुंबईमध्ये सुखासमाधानाने आयुष्य जगत होतं. गडगंज श्रीमंती असल्यामुळे सुखात कशाचीही कमी नव्हती. मुंबईमध्ये राहून व्यापारात आर्थिक बाजू भक्कम केल्यानंतर आता बाकी आयुष्य निवांत शांत जगावं यासाठी या जोडप्याने मुंबईच्या बाहेर राहायचं ठरवलं. प्रॉपर्टी शोधत असताना त्यांची नजर थंड हवेचं ठिकाण आणि निसर्गाने भरभरून राहिलेल्या खंडाळा lonavala तील एका बंगल्यावर पडली. त्यांनी ती प्रॉपर्टी विकत घेतली आणि त्या बंगल्याला आपल्या एकुलत्या एक मुलीचं आयेशाचं नाव दिलं आणि तिथे राहायला आले. तेव्हापासून हा बंगला आयेशा व्हिला म्हणून ओळखला जाऊ लागला. सुरुवातीला या जोडप्यांचे शेजारी पाजारी, ओळखीतील लोकांशी खूप चांगले संबंध होते. पण एकोणीसशे सत्तरमध्ये त्यांच्या बंगल्याच्या पार्किंगमध्ये त्यावेळची प्रसिद्ध असणारी रोल्स रॉयल कार उभी राहिली आणि तेव्हापासून हळूहळू त्यांच्याबरोबरचे सगळ्यांचे संबंध बिघडले. साहजिक आहे, कोणाची झालेली प्रगती कोणाला पाहवत नाही. शेजारी असो, नातेवाईक असो किंवा रक्ताची सख्खी माणसं.
आपण त्यांच्यापेक्षा पैशा अडक्याने, मान सन्मानाने मोठे झालो की आपोआप त्यांच्या पोटात पोटशूळ उठतात. त्यांचं वागणं, बोलणं सगळ्यात बदल होतो आणि तेच नेमकं या ख्रिश्चन जोडप्यासोबत झालं. त्यांचा दिमाखात उभा असलेला बंगला, अमाप पैसा आणि दारात रोल्स रॉयलची कार या गोष्टी शेजारी पाजारी पाहावेना. यातून हळूहळू शेजारी त्यांच्यावर जळू लागले. वरचेवर विनाकारण भांडणं उकरून काढली जाऊ लागली. या जळू वृत्तीमुळे बऱ्याच जणांनी त्यांच्याशी बोलणं बंद केलं. सतरा वर्षाच्या आयेशासोबत आपल्या मुलांना खेळायला पाठवणं बंद केलं आणि आयेशाचं कुटुंब एकटं पडलं. पण आयेशाचा सगळ्यात जास्त जीव तिच्या गाडीवर होता, त्यामुळे ती जास्तीत जास्त वेळ तिच्या गाडीबरोबर घालवत असे. एकटं पडून सुद्धा हे कुटुंब त्यांच्या बिझनेसमध्ये मग्न होतं. त्यांना आजूबाजूची लोकं कसं वागतायत, काय करतायत या गोष्टींचा फरक पडत नव्हता. आणि अशाच परिस्थितीमध्ये ती काळं रात्र उजाडली. एका रात्री एक पंधरा वीस जणांचा ग्रुप त्यांच्या बंगल्यामध्ये घुसला. आता काही लोकांचं म्हणणं असं आहे का ती लोकं म्हणजे त्यांच्यावर जळणाऱ्यांपैकी काही जण होते, तर काहींचं सांगणं असं आहे का त्या काळी रोल्स रॉयलची गाडी घेणं म्हणजे राजा महाराजांची शान होती. साऱ्या lonavala त ही खबर पसरली आणि त्या गाडीमुळे त्यांच्यावर काळ ओढवला आणि काही अज्ञात दरोडेखोरांनी चोरीच्या उद्देशाने त्यांच्या घरात घुसून त्या जोडप्यावर हल्ला चढवला. आता ते लोक नेमके कोण होते हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे, पण त्या जोडप्यासाठी मात्र तो ग्रुप म्हणजे काळाचा घाला होता. रात्रीच्या काळोखाचा फायदा घेत साधारण अकरा वाजता त्या ग्रुपने त्या जोडप्यावर हल्ला चढवला. ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या त्या किंकाळ्या, आक्रोश ऐकून आयेशा तिच्या रूममधून बाहेर आली. आपल्या आईवडिलांना नजरेसमोर होणारी अमानुष मारहाण तिने पाहिली आणि त्यांना वाचवण्यासाठी जीवाचा आकांत करू लागली, मदतीसाठी हाका मारू लागली, त्या हल्लेखोरांना विनंती करू लागली. परंतु सतरा वर्षाच्या आयेशाला पाहून त्या हल्लेखोरांमधील काहींच्या आतील राक्षस जागा झाला आणि त्यातील काही जणांनी आयेशावर तिच्या कुटुंबासमोर सामूहिक बलात्कार केला.
त्यानंतर अर्धमेल्या झालेल्या कुटुंबावर कसला असुरी सूड देव जाणे, पण त्यांना मारण्याच्या हेतूने त्या हल्लेखोरांनी तो आयेशा व्हिला पेटवून दिला, ज्यात आयेशा आणि तिच्या आई-वडिलांचा होरपळून मृत्यू झाला. रात्रीच्या गडद काळोखात तो आयेशा व्हिला एखाद्या वणव्याप्रमाणे पेटत होता आणि त्यात जळत होते तीन निष्पाप जीव. दुसऱ्या दिवशी ही घटना वाऱ्याच्या वेगाने सर्वत्र पसरली. पोलीस पंचनामा झाला, पण हाती काही सुगावा लागला नाही. हळूहळू प्रकरण शांत झालं आणि तो आयेशा व्हिला एखाद्या राखेच्या आत लपून बसलेल्या विस्तवासारखा आतल्या आत धुमसत राहिला. पण काही महिन्यातच या विल्याभोवती एका अनामिक शक्तीचं जाळं तयार झालं. तिथे राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना रात्री अपरात्री त्या विलामधून रडण्याचे, ओरडण्याचे, आक्रोशाचे आवाज ऐकू येऊ लागले. बरं, या गोष्टींना भास म्हणावं तर एका दोघांना नाही, जवळजवळ हरेकाला हा अनुभव येऊ लागला. लहान मुलं आयेशा दीदी अचानक कुठे गेली असा प्रश्न विचारू लागली तेव्हा त्यांना ते बाहेरच्या देशात राहायला गेले, आता परत कधीच येणार नाहीत असं सांगून त्यांची समजूत घालण्यात आली. आणि अशात एके दिवशी काही मुलं विलाच्या जवळपास खेळत असताना त्यांचा बॉल पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या रोल्स रॉयलच्या जवळ येऊन पडला. त्यापैकी एक मुलगा जेव्हा तो बॉल उचलून निघाला तेव्हा त्याचे लक्ष सहज गाडीच्या आत गेलं. त्याने गाडीच्या ड्रायव्हर सीटवर आयेशाला बसलेलं पाहिलं. धावत जाऊन ही गोष्ट त्याने घरी सांगितली. आयेशा दीदी परत आलीये, मी तिला गाडीत पाहिलं, पण तिचं सगळं अंग, चेहरा भाजलेला आहे, म्हणून मी घाबरून तुम्हाला सांगायला आलो, असं तो मुलगा म्हणाला. तिथून पुढं लोकांनी त्या बंगल्याच्या जवळपास फिरकणं बंद केलं. रात्रीच्या वेळी तिथून जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तींना रात्री अपरात्री अचानक त्या गाडीची हेडलाईट चालू होणं, गाडीचा हॉर्न वाजणं, गाडी सुरू केल्याचा आवाज येणं यांसारख्या घटनांचे अनुभव येऊ लागले. बऱ्याच जणांना तर तिथे प्रेत जळतानाचा घाणेरडा जळका वास आणि अर्धवट जळालेल्या केसांची, जळून लटकलेल्या मासाच्या विद्रूप चेहऱ्याची मुलगी तिथे वावरताना दिसली.
इतकंच नाही तर फक्त त्या बंगल्याच्या पुढून जरी गेलं तरी एक मायावी शक्ती आपल्यावर नजर ठेवून आहे आणि आपल्याला ती विल्यामध्ये खेचत आहे हे स्पष्ट जाणवतं. त्यानंतर बऱ्याच लोकांनी तिथे उभ्या असणाऱ्या त्या रोल्स रॉयल गाडीच्या हेडलाईटची काचांची दगड मारून तोडफोड केली, जेणेकरून त्या गाडीजवळ कायम वास्तव्य करणाऱ्या आयेशापासून सुटका व्हावी. पण याने काहीच फरक पडला नाही. यूट्यूबवर ब्लॉग करणाऱ्या माझ्या माहितीमधील एका ब्लॉगरने त्या विल्याला भेट दिली होती, परंतु त्यालाही तिथे खूप वाईट अनुभव आले. त्या बंगल्याच्या जवळ जाताच भयानक डोकं ठणकणं, हृदयाचे ठोके वाढणं, काहीतरी वाईट घडणार आहे याची जाणीव होताच ज्याप्रमाणे अंग गळून जातं तसंच अंग गळून जाणं, या गोष्टींचा त्याला खूप जवळून अनुभव आला. मंडळींनो, ज्याचा यासारख्या भुताटकीच्या गोष्टीवर विश्वास नाही त्याचं असं मत आहे का ती प्रॉपर्टी विकली जाऊ नये म्हणून कदाचित अशा अफवा पसरवल्या जाऊ शकतात. पण अनेक इच्छा अतृप्त ठेवून अतिशय भयावह क्रूरपणे मृत्यू आल्यानंतर तो आत्मा अतृप्त राहून भटकत राहतो आणि त्याच्या आवडीच्या गोष्टींमध्ये त्याचा जीव आणि आत्मा दोन्हीही अडकतात हे विसरून चालणार नाही. ज्या प्रकारे आयेशा आणि तिच्या कुटुंबाचा मृत्यू झालाय त्यानंतर त्यांचा आत्मा तडफडत असेल यात शंका नाही आणि त्यांच्या आवडीच्या गाडीवर, बंगल्यावर त्या आत्म्याची अतृप्त छाया राहणार, कारण त्यांच्या सगळ्यात आवडीचा होता तो विला आणि त्याचं नावही तिचंच आहे, आयेशा व्हिला. मंडळींनो, उगाचच सत्य पडताळण्याच्या नादात आपण मात्र अशा गोष्टींपासून लांब राहिलेलं केव्हाही चांगलं. उगाच विषाची परीक्षा घेऊ नये, कारण काळ, वाईट वेळ आणि मायावी गोष्टी सांगून आपल्या सोबत येत नाहीत. आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.